महाराष्ट्र राज्याचे आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांनी दोन चार दिवसांपूर्वी जाहीर केलं की इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवी या चार वर्गांना आपण स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्तीची परीक्षा आपण घेणार आहोत. आणि या परीक्षेसाठी महाराष्ट्रातील विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा संभ्रम तरीही मनातला संपत नव्हता की या विद्यार्थ्यांची परीक्षा घेणार कोणत्या महिन्यात, या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम असणार, परीक्षेचे फॉर्म कधी सुटणार, जर चार वर्गांना परीक्षा होणार तर शासनाचा अजून एकही परिपत्रक कोणत्याही शाळेला प्राप्त झालेलं नाही. आणि हीच गोष्ट शासनाच्या सुद्धा लक्षात आली. आणि म्हणून नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते आज तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी महाराष्ट्रातली शालेय विद्यार्थ्यांसाठी असलेली ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची परीक्षा जी दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. या परीक्षेसाठी जे नियोजन आहे शासनाचं ते परिपूर्ण नियोजन आलेलं आहे आणि ते नियोजन तुम्हाला या एकाच व्हिडिओमधून शंभर टक्के शंभर टक्के क्लिअर होणार आहे. आणि म्हणून आता मागचा जो व्हिडिओ आपण केला इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा होणार का, तर महाराष्ट्रातील पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तो व्हिडिओ बहुसंख्येने बघितला. सत्तावीस हजार विद्यार्थ्यांनी, सत्तावीस हजार पालकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमधून शिक्षकांना, पालकांना कल्पना आलीच होती की master mind scholarship academy जे अपडेट देते ती शंभर टक्के अपडेट खरं असतं आणि ते अपडेट हे शासनाचं परिपत्रक आजचं तुम्हाला सांगेल की इयत्ता चौथीला, इयत्ता सातवीला सुद्धा या वर्षी परीक्षा होणार आपण बोललो होतो आणि तसंच परिपत्रक शासनाचं या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच या परिपत्रकाला आता वेळ न घालवता प्रत्येक गोष्ट यातला मुद्दा ना मुद्दा आपण समजून घेऊया. आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी, आपल्या लेकरांच्या आयुष्यासाठी आपल्याला यातली प्रत्येक गोष्ट महत्वाची आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर master mind scholarship academy हे हे महाराष्ट्रातील शालेय स्पर्धा परीक्षेचं एक नंबरचं चॅनल आहे आणि म्हणून याला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरचे जे व्हिडिओज आहेत ते लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा, आपल्या इतर पालकांना, इतर मित्रांना, मैत्रिणींना ते शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही लेकरांच्या आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एक भविष्याची तयारी त्यांची होऊ शकते. चला, वेळ न घालवता आपण समजून घेऊया. पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आपलं जुनं नाव, ऐवजी इयत्ता चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, आपलं आठवी स्कॉलरशिपचं जुनं नाव, ऐवजी इयत्ता सातवी मध्ये आयोजित करणे, परीक्षेचे नामाभिधान म्हणजे नाव बदलणं, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी. पाच चौथीच्या परीक्षेचं नाव काय असणार आहे आता? प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा. चौथीच्या परीक्षेचं नाव असणार आहे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, इयत्ता चौथी. पुढची पहा, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवीच्या परीक्षेचं नाव असणार आहे उच्च प्राथमिक उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी. पहा, तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की चौथीच्या परीक्षेचं नाव काय असणार आहे, शासनाने काय नाव दिलंय आणि सातवीच्या परीक्षेचं स्कॉलरशिपचं नाव काय असणार आहे. सव्वीस मध्ये चारही वर्गांना होणार आहे, पण सत्तावीस ला होणारी परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस ला होणारी परीक्षा या दोन वर्गांना होणार आहे, इयत्ता चौथी आणि सातवी रेग्युलर. नाव आपल्याला समजले. असे करणे परीक्षेच्या अटी व शर्ती तसेच शिष्यवृत्ती संचाचे प्रकार, मंजूर संच संख्या, शिष्यवृत्तीचे दर, शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी निवड करण्याबाबतचे हे जे निकष आहेत ते या ठिकाणी या परिपत्रकामध्ये शासनाने सांगितलेले आहेत. चला पुढे पहा, महाराष्ट्र शासन शासन निर्णय आहे पहा सतरा दहा दोन हजार पंचवीस, आज तारीख आहे सतरा दहा दोन हजार पंचवीस. आता एक दहा मिनिटापूर्वी शासन निर्णय आलेला आहे आणि त्याचा अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेतोय, Master Mind Scholarship Academy. पहा, या शासन निर्णयामध्ये शासनाने सांगितलं की राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे हा शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ गाभा आहे, मूळ उद्देश आहे. राज्यातील शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. या परीक्षेचं एक वेगळं वलय आहे. तुम्हाला तुमचे वडीलही सांगतील मुलांनो, तुमच्या अंकल असतील, तुमचे काका मामा कोण असतील ते सांगतील आम्ही स्कॉलरशिपला बसलो होतो, आमच्या शाळेमध्ये स्कॉलरशिपची परीक्षा होती. म्हणजे किती जुनी परीक्षा आहे. या परीक्षेला एक वेगळं वलय आहे आणि म्हणून शालेय जीवनातली एम पी एस सी ज्याला मानलं जातं ती आहे स्कॉलरशिपची परीक्षा, ती आहे शिष्यवृत्तीची परीक्षा. आणि म्हणून या मुलांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये स्कॉलरशिपला बसवायचं आणि दर्जेदार मार्गदर्शनाला सुद्धा जॉईन करायचं. चला या पुढे राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळातील गरीब, होतकरू, हुशार व प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी आर्थिक असं सहाय्य व्हावं, त्याला तो आदर्श घेऊन विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी. अभ्यासाची म्हणजे कोणत्या अभ्यासाची, तर स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाची गोडी लागावी, हा शासनाचा या ठिकाणी उद्देश दिसतो. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची गोडी लागावी आणि म्हणून शिष्यवृत्ती देण्याची योजना त्या ठिकाणी आखली गेलेली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना स्कॉलरशिप वाढली आहे, तुम्हालाही माहिती आहे. पूर्वी स्कॉलरशिप फार कमी होती, हजार रुपये वर्ष होतं, पण आता चौथीच्या विद्यार्थ्याला सुद्धा स्कॉलरशिप मिळणार आहे. किती मिळणार आहे ते मी पुढे सांगणारच आहे. पहा, स्कॉलरशिप किती मिळणार चौथीच्या विद्यार्थ्याला आणि सातवीच्या विद्यार्थ्याला, हा सुद्धा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात आहे. पण या प्रश्नाचं उत्तर सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्कॉलरशिप किती मिळणार हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पाचवी ऐवजी चौथी आणि आठवी ऐवजी सातवी असा करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षाचं नाव बदललं आणि प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता चौथी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता सातवी, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता चौथी. लक्षात ठेवा नाव. बर, सदर बदलाची अंमलबजावणी ही दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. त्यामुळे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब म्हणून, विशेष बाब म्हणून इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. अंतिमतः म्हणजे पाचवीच्या विद्या आठवीच्या विद्यार्थ्यांना शेवटचा चान्स आहे. याच्यानंतर पाचवी आठवीला स्कॉलरशिपची परीक्षा होणार नाही. शेवटची परीक्षा ही शेवटची. आणि म्हणून जे राहिले साहिले, जे राहिले साहिले, ज्यांनी स्कॉलरशिप अजून डोक्यात घेतलं नाही पाचवी आठवी वाले, ही शेवटची परीक्षा आहे. मी त्यांच्या आई वडिलांना हात जोडून विनंती करतो, आता आपल्याला यांना स्कॉलरशिपला बसवायचंय. राहिलेल्या दिवसामध्ये तयारी होऊ शकते. Master Mind Scholarship Academy आपल्या सोबत आहे हंड्रेड पर्सेंट. चला मग आता सांगितलंय पहा, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन अंतिमतः साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या रविवारी करण्यात येईल. म्हणजे पाचवी आणि आठवीची परीक्षा ही फेब्रुवारी मध्येच होणार आहे, दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी. बर, मग आता चौथी सातवीला शासन घ्यायचं म्हणतंय ना, तर मग चौथी आणि सातवीची कधी होईल हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे पहा, की सर चौथी आणि सातवी कधी होईल? इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारणतः एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस.
पहा, एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस मध्ये इयत्ता चौथी आणि सातवीची परीक्षा होणार आहे. म्हणजे आता आपण व्हिडिओ बनवतोय, ऑक्टोबरचा महिना आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जवळजवळ पाच सहा महिने मिळतात. आणि म्हणून चौथी आणि सातवीचे पालक खूप मोठा चान्स आलेला आहे, खूप मोठी संधी आलेली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता गडबडून जाऊ नका. तुम्हाला सांगतो, Master Mind Scholarship Academy हे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं मोबाईलमध्ये, नाव, number, email I D register करायचं आणि इयत्ता चौथीच्या आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना विशेष बाब म्हणून विशेष बाब म्हणून आपण फक्त आणि फक्त एक हजार पाचशे रुपयामध्ये फक्त एक हजार पाचशे रुपयामध्ये परिपूर्ण तयारी, त्याच्या टेस्ट सिरीज, त्याचं रेग्युलर मार्गदर्शन, सर्व विषयांची तयारी, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि जवळजवळ शंभर पेक्षा जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव आपण या पाच ते सहा महिन्यामध्ये अहोरात्र मेहनत घेऊन या मुलांसाठी करणार आहोत. त्यामुळे चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीची तयारी आपल्याला करायची आहे. बरं, परीक्षा कळाली, पाचवी आठवीची फेब्रुवारीमध्ये होणार आहे आणि चौथी सातवीची ह्या वर्षी एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होणार आहे. मुद्दा आपल्याला क्लिअर झाला, पुढे जाऊया. पहा, एक एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे जो मी क्लिअर करतोय. पहा, सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजे फेब्रुवारी सत्तावीस इयत्ता चौथी व सातवी वर्गासाठी नियमितपणे करण्यात यावे. नियमितपणे. प्रस्तुत बदलामुळे अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये होणाऱ्या बदलांबाबत आवश्यक ती कार्यवाही ती शासन स्तरावर होईल, त्याच्याबाबत आपण काही काळजी करायची नाही. सदरची शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे सगळ्या अनुदानित आहे संस्था, जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा यांना हे कंपल्सरी आहे. पहा, ठीक आहे. बरं, पुढच्या शर्ती पाहू आपण, अटी पाहू सगळ्या. शासन मान्य शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित विद्यार्थी सदर शिष्यवृत्ती परीक्षा देण्यास पात्र असतील. कोणते विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात चौथी सातवीची? यावर्षी पाचवी आठवीची होणारच आहे, हा मुद्दा आता बाजूला ठेवा. आता चौथी सातवी बद्दल बोलू आपण, कारण चौथी सात सातवी हा आपल्यासाठी आता महत्वाचा मुद्दा इथून पुढे. मग शासकीय, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित ह्या सगळ्या शाळांमधले विद्यार्थी बसू शकतात. सीबीएसई, आयसीएसई जे अभ्यासक्रम राबवतात पहा, त्या शाळा सुद्धा या परीक्षांना विद्यार्थी बसू शकतात. आणि म्हणून ती उदासीनता कमी व्हावी म्हणून शासनाने पुन्हा एकदा तो मुद्दा आपल्या या शासन निर्णयामध्ये ऍड केलेला आहे. कृपया माझी विनंती आहे, I request to the all the principal of C B S E and I C S E students, please allow to the students to give this examination. ही परीक्षा जी आहे ती अत्यंत महत्वाची परीक्षा आहे. सदर परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या शासन निर्णयावर सुधारित केल्यानुसार शुल्क आकारण्यात येईल. जे काही शुल्क असेल ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, राज्यस्तरीय गुणवत्ता यादी करता संपूर्ण राज्यातील पहिल्या शंभर विद्यार्थ्यांची राज्यस्तरीयसाठी, जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी करता प्रत्येक जिल्ह्यातील पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल चौथी सातवीच्या बाबतीमध्ये. सदर गुणवत्ता यादी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येईल आणि गुणानुक्रम सुद्धा कळवण्यात येईल. ठीक आहे, त्यामध्ये रोख रक्कम मिळणार नाही. बरं, परीक्षा देण्यासाठी पात्रता, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, तो इयत्ता चौथी किंवा सातवीत त्या ठिकाणी शिकत असावा तरच त्याला देता येईल. चौथीच्या वर्गाचं त्याचं वय दहा वर्ष, पाच सातवीचं वय तेरा वर्ष. विद्यार्थी दिव्यांग असेल तर चौथी तो चौदा वर्ष आणि सातवी त्याचं वय सतरा वर्ष, अशा पद्धतीने. हा पहा, सदर शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यार्थी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण असं घोषित करण्यात येत नसतं, पात्र आणि अपात्र असतं. मग पात्र होण्यासाठी काय, तर पेपर क्रमांक एक मध्ये चाळीस टक्के गुण आणि पेपर क्रमांक दोन मध्ये चाळीस टक्के गुण, अशा प्रकारचे गुण मिळाले तरच आपण पात्र ठरता, अदरवाईज आपण अपात्र ठरता. चाळीस टक्के गुण, ठीक आहे. बर, परीक्षेची तारीख आणि वार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून यापुढे शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख दरवर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल. त्यानुसार साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून चौथीची परीक्षा आणि सातवीची परीक्षा म्हणजे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी फिक्स. त्यानुसार परीक्षा परिषद जी आहे ती तारीख आपली दरवर्षी जाहीर करणार आहे. ठीक आहे. शिष्यवृत्ती परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेतली जाईल, याबाबत सांगायची काही गरज नाही, आपल्याला त्याबाबत शंका पण नाही. सदर परीक्षेसाठीचे अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शासन मान्यप्राप्त शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत जे लॉग इनचे उपलब्ध करून दिलेले असते परीक्षा परिषदेच्या वतीने, त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरावे लागतात, शाळेतूनच फॉर्म भरावे लागतात, हे या ठिकाणी मला सांगायचे. त्यानंतर परीक्षा शुल्क ते काय मी जास्त सांगत नाही. प्रवेश शुल्क आहे पन्नास रुपये, त्यानंतर ते एकशे पन्नास रुपये, शाळेच्या स्तरावर असलेले दोनशे रुपये. याशिवाय प्रत्येक सहभागी शाळेला प्रतिवर्षी दोनशे नोंदणी शुल्क परीक्षा परिषदेकडे जमा करावं लागतं. परीक्षेचं माध्यम मराठीतून परीक्षा देऊ शकता, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्लिश मीडियम, तेलुगू, कन्नड एवढ्या सगळ्या भाषेमधून तुम्ही चौथी सातवीची परीक्षा देऊ शकता पहा. परंतु तुम्हाला जी भाषा येते ना त्याच परीक्षेत द्या, भाषेत परीक्षा द्या, नाही तर तुम्हाला यायची मराठी तुम्ही द्यायचे कन्नडमध्ये, असा कार्यक्रम नको व्हायला. चला परीक्षेचा अभ्यासक्रम पुढे जाऊया. हा अत्यंत महत्वाचा पॉइंट आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि परीक्षण परिषद पुणे यांनी तयार केलेल्या इयत्ता पहिली ते चौथी च्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी इयत्ता चौथी व इयत्ता पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर आयोजित करण्यात येईल. म्हणजे काय, पाठ्यपुस्तकं महत्वाचे आहेत. इयत्ता पहिली ते चौथीचे जे पाठ्यपुस्तक आहे त्याच्यावर आधारित चौथीची स्कॉलरशिपची परीक्षा आणि परीक्षा परिषदेने तयार केलेला सिलेबस. पुढे इयत्ता पहिली ते सातवी जी पुस्तक आहेत त्याच्यावर आधारित सातवीचा शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम आणि राज्य परीक्षा परिषदेने दिलेला सिलेबस याच्यावर आधारित त्या ठिकाणी परीक्षा होणार आहे. परीक्षेचं स्वरूप वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के आणि सोपे प्रश्न तीस टक्के. हा पॅटर्न त्या ठिकाणी आपला जो पूर्वीचा आहे तोच पॅटर्न आहे. एबीसीडी संच असणार आहेत, एबीसीडी संच असणार आहेत. पूर्वी काय असायचं की आठवीला एकूण प्रश्नांपैकी वीस टक्के प्रश्न असे असायचे त्यांची दोन पर्याय उत्तर असायचे, परंतु चौथी सातवीला असं असणार नाही. काय असणार आहे तर एकच पर्याय उत्तर असणार आहे. प्रश्न त्याचे चार पर्याय आणि त्यापैकी एकच अचूक, एकच बरोबर. त्यामुळे ही गोष्ट आता डोक्यातून काढून टाका. सातवीला जरी असला आणि चौथीला जरी असला तुझा एकच पर्याय उत्तर असणार आहे, दोन पर्याय उत्तर असणार नाही. नेक्स्ट, चला पुढे पहा. शिष्यवृत्ती प्रदानाच्या अटी. शिष्यवृत्ती प्रदान केली जाणार. शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांनी लगतच्या वर्षी मान्यता प्राप्त पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी, पूर्व माध्यमिक इयत्ता आठवी शाळेत प्रवेश घेतलेला असला पाहिजे. जे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी शाळेत प्रवेश घेणार नाहीत अशा विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती रद्द करण्यात येईल. म्हणजे चौथीला स्कॉलरशिप आला आणि पाचवीला तू ऍडमिशनच नाही घेतलं, स्कॉलरशिप मिळणार नाही. सातवीला स्कॉलरशिप आला आणि आठवीला तू ऍडमिशनच नाही घेतलं, स्कॉलरशिप मिळणार नाही. शासनाने स्ट्रिक्टली या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी पास झाल्यानंतरच्या वर्षापासून तीन वर्ष मिळणार आहे, तीन वर्ष, पाचवी, सहावी, सातवी. आणि सातवीला तुम्ही एकदा शिष्यवृत्ती धारक झाले तर तिथून पुढे तीन वर्ष शिष्यवृत्ती चालू राहील, आठवी, नववी, दहावी. त्यासाठी शिष्यवृत्ती धारकाला नियमित उपस्थिती, चांगले वर्तन, समाधानकारक प्रगती. नुसता शाळेत धोपटी घेऊन गेला आणि डबा खाऊन घरी आला तशा प्रकारची प्रगती चालणार नाही. नियमितपणे तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. या अटींची पूर्तता करावी लागेल. यापैकी एकाही अटीची तुम्ही जर पूर्तता केली नाही तर शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार नाही. लक्षात येतंय? ठीक आहे, चला पुढे जाऊया. शिष्यवृत्तीचं वितरण जे आहे, शासन शिष्यवृत्तीचं वितरण हे दरवर्षी करत असतं, त्या बाबतीत आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका नाही. मग ग्रामीण आणि शहरीच्या याद्या वेगवेगळ्या लागतात, हे आपल्याला दरवर्षीचं माहिती आहे. त्या याद्यांबाबत आपण नंतर बोलूच. आता अर्जंट जे आहे आपल्याला शिष्यवृत्ती, त्याबाबतचा सिलेबस, चौथी सातवीचं कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे.
बरं, संचामध्ये वाढ केली इयत्ता चौथीला. चला, मी तुम्हाला सांगितलं होतं की किती स्कॉलरशिप मिळणार आपल्या कामाचं आहे. किती स्कॉलरशिप? सर मी शिष्यवृत्ती धारक झालो, माझं लेकरू शिष्यवृत्तीला आलं, मला सांगा किती मिळणार आहेत? चौथीला जर तुम्ही स्कॉलरशिपला शिष्यवृत्ती धारक झाले तर पाचशे रुपये महिना याप्रमाणे दरवर्षी पाच हजार रुपये, तीन वर्ष मिळणार म्हणजे पंधरा हजार रुपये. सातवीला तुम्ही शिष्यवृत्ती धारक झाले सातशे पन्नास रुपये महिना, साडेसात हजार रुपये दर वर्षाला, म्हणजे तीन तीन वर्षाचे मोजा, मला वाटतं बावीस साडेबावीस हजार रुपये होतात. तर अशा पद्धतीने तीन तीन वर्ष दोन्ही वर्गाला शिष्यवृत्ती मिळणार आहे, हे फायनल आहे. ठीक आहे, चला. हा, राज्य गुणवत्ता यादी, राज्यातील सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या ग्रामीण व शहर विभागातील पहिल्या शंभर विद्यार्थ्यांची तसेच सीबीएसई, आयसीएसई व इतर अभ्यासक्रम राबवणाऱ्या शाळांमधील पहिल्या शंभर विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. त्या ठिकाणी राज्यस्तरीय स्टेट लेवल मेरिट लिस्ट. चला बर, आता मला सांगायचंय तुम्हाला काही राहायला नको, जे महत्वाचे सगळे मुद्दे आहेत पहा, अत्यंत महत्वाचा. आणि आता मला बोल माझ्या बोलण्यातला शेवटचा मुद्दा की सर चौथी सातवीला सिलेबस चेंज होणार का, विषय वाढणार का, परिसर अभ्यास ऍड होणार का? मला जवळजवळ शंभर पालकांचे फोन आले राज्यातून, सर परिसर अभ्यास ऍड होईल का, कारण हे चार विषय तर आम्हाला तर टफ वाटतायत थोडेसे. परंतु लक्ष द्या, सिलेबस शासनाने फायनल केलाय, विषय फायनल केलेले आहेत. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी पुढील प्रमाणे असेल, म्हणजे फायनल आहे. पहा, विषय, प्रश्न संख्या, असणारे गुण आणि पेपरला दिलेला वेळ. पहिल्या पेपरमध्ये प्रथम भाषा आणि गणित, जे मराठी सेमीची मुलं आहेत तुमचा पहिला पेपर असणार आहे मराठी गणित. तुमचा पहिला पेपर असणार आहे मराठी गणित, मराठी आणि गणित. इंग्लिश मीडियम वाले तुमचा पेपर पहिला असणार आहे इंग्लिश आणि मॅथ्स. इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई वाले पॅटर्न तोच आहे. मराठीला पंचवीस प्रश्न पन्नास गुण, गणितात पन्नास प्रश्न शंभर गुण, एका प्रश्नाला दोन गुण इथं सुद्धा असणार आहेत. पुढे या, म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न आहेत, एकशे पन्नास गुण आहेत पहिल्या पेपरला. पहिल्या पेपरचा वेळ दीड तास, एक तास तीस मिनिटे. दुसरा पेपर तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजे मराठी सेमीवाल्यांचा दुसरा पेपर असणार आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी, आणि इंग्लिश मीडियमचा असणार आहे मराठी आणि intelligence test, Marathi and intelligence test.
पंचवीस प्रश्न पन्नास गुण तृतीय भाषेला सुद्धा, बुद्धिमत्तेला पन्नास प्रश्न शंभर गुण, एकशे पन्नास गुण आहेत, पंच्याहत्तर प्रश्न आहेत. सिलेबस फायनल आहे, तोच सिलेबस तोच पॅटर्न, फक्त इयत्ता बदलल्या, चौथी आणि सातवी. मात्र फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये पाचवी आणि आठवीची स्कॉलरशिपची परीक्षा होईल. चौथी आणि सातवीची एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस मध्ये चौथी सातवीची परीक्षा होईल आणि फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस ला फक्त आणि फक्त चौथी सातवीची होईल. तिथून पुढे पाचवी आठवीची ही शेवटची परीक्षा आहे स्कॉलरशिपची. ठीक आहे, तर एवढंच. ही पीडीएफ जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करा. ही पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा त्र्याहत्तर पन्नास चोपन्न पंच्याहत्तर एक्क्याऐंशी. दुसरा नंबर नव्वद एकवीस दहा दहा एकोणतीस. पायातल्या कुठल्याही नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करा, ही पीडीएफ तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर Master Mind Scholarship Academy मागच्या पंधरा वर्षांपासून महाराष्ट्र राज्यामध्ये इयत्ता तिसरी ते आठवीच्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या बाबतीमध्ये काम करते. कारण आता जर विद्यार्थ्यांना आपण या एम सी क्यू प्रश्नांना तयार केलं तर भविष्यातील पोलीस भरती, तलाठी भरती, क्लर्क असेल, क्लास टू असेल, क्लास वन असेल, कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आपली मुलं चालणार आहेत आणि चमकणार आहेत. आणि म्हणून मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी आपल्याला या ठिकाणी अटॅच करायचंय आणि भविष्यासाठी घडवायचंय. थांबतो याच ठिकाणी. नवीन नवीन अपडेटसाठी मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. Thank you.